संजयनगर चौकात एक बंद घराच्या कंपाऊंडला आणि एका रिकाम्या प्लॉटच्या पत्र्यावरती सांगली विधानसभा निवडणुकीतल्या उमेदवाराबद्दल संभ्रम निर्माण करणारे फ्लेक्स लावण्यात आले. ही बाब संजयनगर पोलिसांच्या निदर्शनास आली असता पोलिसांनी फ्लेक्स उतरवून संबंधित अज्ञातावर गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी अशोक किसन कुंभार, वय 45, राहणार विश्रामबाग वारणाली, हे FST पथक प्रमुख असून ते दिनांक 15 नोव्हेंबर रोजी रात्री 8 वाजता ते 16 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजेपर्यंत कर्तव्यावर हजर असताना त्यांची टीम संजयनगर जगदाळे प्लॉट येथे पेट्रोलिंग करीत असताना रस्त्याच्या कडेला एक बंद घराच्या कंपाऊंडला आणि एका रिकाम्या प्लॉटच्या पत्र्यावरती आक्षेपार्ह मजकूर असलेला फ्लेक्स निदर्शनास आला. त्या फ्लेक्सवरती सदरच्या चौकातील सर्व मतदान अपक्ष उमेदवार जयश्री मदनभाऊ पाटील यांना होणार असून इतर उमेदवारांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रचारास येऊन आपला अमूल्य वेळ वाया घालू नये अशा मजकुराचा निनावी फ्लेक्स अज्ञात व्यक्तीनं लावलेला आहे. यामुळे या अज्ञाताने आचारसंहितेचा भंग केला असून हे कृत्य निदर्शनास आले आहे. म्हणून FST पथक प्रमुख कुंभार यांनी लेखी अर्ज दिल्याने अज्ञात व्यक्तीविरोधात संजयनगर पोलीस ठाण्यात अज्ञातावर 15 नोव्हेंबर रोजी रात्री 10:45 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे.